सरकार आदिवासींचं सरकार हे उपजत आहे. ज्या नोकऱ्या आम्हाला मिळायला पाहिजे, ज्या आम्ही स्वतःच आमच्या क्षेत्रात मिळायला पाहिजे. आज आदिवासी पेसा क्षेत्रामध्ये आ- आदिवासी पाचव्या अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्या काही सतरा संवर्ग नोकऱ्या आहेत आणि त्या नोकरीवर जे कोणी बाहेरचे नोकरदार आहेत, मी सगळ्यांना या ठिकाणी एक सूचना करतोय, जे काही गावचे सरपंच आले असतील, जे पण कोणी लीडर आले असतील, जे संघटनेचे अध्यक्ष आले असतील, कार्यकर्ते आले असतील, बांधवांनो पहिला आपल्या गावकऱ्यांना जागृत करा आणि आपल्या ग्रामसभेमध्ये एक ठराव मंजूर करा. पहिली गोष्ट, आपल्या निवडणुकीवर बहिष्कार टाका. कारण आपण निवडून कोणाला देतोय? आमदार खासदारांना देतोय.
त्याला असं सगळं सांगतो.
कशासाठी निवडून देतोय? का याने आमचे हक्क अधिकार अबाधित ठेवले पाहिजे आमच्या आरक्षणानुसार आम्हाला नोकऱ्या मिळायला पाहिजे आणि आमचे जे काही रीतिरिवाज आहेत जे काही रीतिरिवाज हे टिकून ठेवले पाहिजे.
त्यांनी मला म्हटलंय कैलास जे खरं लढणारे असतील ते संध्याकाळपर्यंत थांबतील. पण जे जाणार आहेत ते जातील आणि जाऊ द्या. आपल्याकडे काही फरक पडत नाही. असं
परंतु एकदा यांना निवडून दिलं, एकदा निवडून दिलं का या समाजाकडे पाठ फिरून आपल्या पक्षाची गुलामगिरी करणारे नेते आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला निवडणुकीची गरज नाहीये.
येतो येतो येतो. त्याला सगळे बाकीचे बसवा ना.
पाचव्या अनुसूचीमध्ये निवडणूक लागू नाहीये. जर तुम्हाला जर पेसा भरती लागू नसेल, तुम्हाला जर पेसा भरती करायची नसेल तर पाचव्या अनुसूची स्वशासन आहे आणि या सतरा संवर्गामधले ज्या नोकऱ्या आहेत त्या सतरा संवर्गामध्ये तुमच्या क्षेत्रामधले नोकरदार सोडून बाहेरचे नोकरदार असतील तर सरकारने त्या नोकरदार तुमच्या घरी नेऊन ठेवा, मुंबईला मंत्रालयामध्ये नेऊन ठेवा.
तिकडनं त्यांना असं एक चक्कर मारा थोडे थोडे बसवा म्हणा. आपल्या कार्यकर्त्यांना बसवायला लावा सगळे.
पाचव्या अनुसूचीमधले नोकरदार सोडून बाहेरचे नोकरदार सोड जे आहेत त्यांनी डायरेक्ट नोकऱ्या सोडा. सरकारने त्यांच्या आपल्या ऑफिसमध्ये जमावा, आपल्या भागामध्ये ठेवू नका त्यांना नोकरीला. बाहेरचे ग्रामसेवक असतील, तलाटे असतील, शिक्षक असतील, कोणी पण असेल बाहेरचे, फक्त पाचव्या आणि सूची आणि पेसा काय आपल्या क्षेत्रातले सोडून बाहेरचे जेवढे असतील यांना म्हणा, बाबांनो ग्रामसभेनुसार ठराव झालाय, तुम्हाला आम्ही एक निवेदन देतोय, सरकारला पण ते निवेदन द्या, तुम्हाला नोकरीतून आम्ही मुक्त करतो, तुम्ही सरकारला जाहीर सामील व्हा, सरकारला रिपोर्ट करा, तुमच्या ऑफिसला रिपोर्ट करा का आम्हाला गावामध्ये ग्रामसभेनुसार नोकरीवर बंदी केलेली आहे आणि आम्ही आता सरकारचे जे काही तुमचं ऑफिस असेल तिथं जमा व्हा आणि त्या जागेवर आपला माणूस उभा करा नोकरीला.
एक मिनिट. वाघमारे वाघमारे. ते जशी माणसं येतील तसे बसवत चला ना.
कशाला नोकऱ्या मागायच्या सरकारकडे कशाला आंदोलन करायचं?
तिथे थांबा ना तुम्ही.
स्वशासनमध्ये पाचव्या अनुसूचीमध्ये जर आमचे हक्क आहे जर त्याच्यावर सरकारने पाचव्या अनुसूचीनुसार आणि आपल्या राज्यपालाने जर एक जेआर काढलेला आहे तो जेआर ची तोडमोड करून पेसा भरतीची तोडमोड करून जर आमच्याच नोकऱ्या घालवत असतील तर आम्हाला तुमच्या नोकऱ्या सुद्धा घालवता येतात. आम्हाला सुद्धा आमचा अधिकार आहे पाचव्या आणि सूचीनुसार आमच्या क्षेत्रामध्ये आमच्याच नोकरदार पाहिजे. तुमचे नोकरदार तुमच्या ऑफिसला जमा करा.
सर्वांना कामं असतात.
काहीच गरज नाही तुमच्या नोकरांची. आमचे बांधव शिकलेत आता आम्ही शाळा पण चालू शकतोय दवाखाना पण चालू शकतोय आमचे पोलीस प्रशासन पण उभं करू शकतोय तलाठी पण चालू शकतोय. एवढे मुलं बेरोजगार आहेत. तुमचा तुमच्या गावात एक तलाठी जे आहेत बाहेरचे त्यांना बाबा मुंबईला मंत्रालयामध्ये भाऊ रिपोर्ट कर. तुमच्या गावातले पोरं शिकलेले आहेत त्याला तलाट्याचं काम द्या. कोणाला शिक्षक नाही त्याला शिक्षकाचं काम द्या. ग्रामसेवक बनवा. एवढे पोरं शिकलेत हे काम नाही करू शकत का? करू शकतात. फक्त पाचवी आणि सूची आणि पेसा कायदा आणि ग्रामसभेचा अधिकार अवलंबा तुम्ही. आणि निवडणूक घ्यायचीच गरज नाहीये. काय कशाला पाहिजे आमदार खासदार आपल्याला? आपली ग्रामसभा डायरेक्ट सरकारशी कनेक्ट पाहिजे. डायरेक्ट सरकारशी कनेक्ट. ग्रामसभा जो निर्णय घेईल ते सरकारने ऐकायचा जो निधी आहे तो ग्रामपंचायत मध्ये ग्रामसभेनुसार खर्च झाला पाहिजे. काहीच गरज नाही आमदार खासदारांची. काहीच गरज नाही. निवडणूक बंद झाली पाहिजे आदिवासी क्षेत्रात पेसा आणि पाचव्या अनुसूचीमध्ये. काहीच गरज आहे निवडणुकीची. डायरेक्ट कनेक्ट आहे पाचवी अनुसूची सरकारची. डायरेक्ट कनेक्ट आहे. संविधानामध्ये लिहिलंय पाचवी आणि सूचीमध्ये. सरकारकडून जो निधी येईल आदिवासी क्षेत्रासाठी विकासासाठी जो निधी येईल तो ग्रामसभेला येईल आणि ग्रामसभा डायरेक्ट तोचा सोळा खर्च करून आणि जो काही रिपोर्ट असेल जे काही फायनान्शियल जो रिपोर्ट असेल जे ऑडिट असेल ते सरकारला देऊ शकतंय. तेवढी ग्रामसभा सक्षम आहे. आम्ही कमजोर बनवलं त्या.